श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजेच 17 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी वसुबारस आलेला आहे. वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा एक अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. दरवर्षी रमा एकादशीच्या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक घरात श्रद्धेने आणि भक्तीने गाय आणि वासराची पूजा केली जाते. गाय आणि तिच्या वासराची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. गाय आपल्या हिंदू धर्मात माता मानली जाते, ज्याला गोमाता असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी गोमातेची पूजा करून तिच्या अंगाला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण केली जाते आणि तसेच गोड पदार्थही गायीला दिले जातात, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्य येतं. वसुबारस सणाचा मुख्य उद्देश असतो तो म्हणजे आपल्या मुलांसाठी उत्तम आरोग्य, जीवनामध्ये समृद्धी आणि सुख मिळवणं. गाय आणि वासराची पूजा करण्यामागे एक धार्मिक महत्व आहे, कारण गायीच्या पोटात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणून गायीची पूजा केल्याने आपल्याला सर्व देवतांचे आशीर्वाद मिळतात. वसुबारसच्या दिवशी महिलांनी उपवास करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, कारण यामुळे घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहतं. या दिवशी व्रत केल्याने घरातील सर्व पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आंघोळीसाठी पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर त्या वस्तूंचा प्रभाव आपल्या जीवनामध्ये दिसून येतो. जीवनातील सर्व अडचणी आणि दोष दूर होतात आणि तुमच्या इच्छा देखील पूर्ण होतात. आता तुम्ही विचार करत असाल की ही वस्तू कोणती आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. हा उपाय तुम्ही उद्या शुक्रवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे, कारण ब्रह्ममुहूर्त ही एक अशी वेळ असते ज्यामध्ये सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि त्या वेळेमध्ये सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. पण जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या नेहमीच्या स्नानाच्या वेळी सुद्धा हा उपाय करू शकता.
वसुबारसच्या दिवशी केलेले उपाय खूप प्रभावी असतात आणि त्याचा तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. तर हा उपाय घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर ठरेल. या दिवशी तुमचं स्नान करत असताना एक विशिष्ट वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हे पाणी वापरल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि तुमच्या कष्टांना यश मिळवण्यासाठी मदत मिळते. आयुष्यात अनेक वेळेला कष्ट आणि मेहनत केली तरीही इच्छा पूर्ण होतात असं घडत नाही. तर अशा परिस्थितीत वसुबारसच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला तुमच्या मेहनतीला यश मिळवण्याची खात्री असते. तर हा उपाय लक्ष्मी माता आणि भगवान कुबेर यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो, ज्यामुळे तुमच्या जीवनात पैसा, संपत्ती आणि यशाची वृद्धी होते. काही वेळेला मेहनत करून देखील पैसा आपल्या हातामध्ये टिकत नाही किंवा तो खूप लवकर आपल्या हातातनं निघून जातो आणि तेव्हा हा उपाय तुमचं जीवन बदलून टाकू शकतो. तुमचं कष्ट आणि मेहनत एकदम यशस्वी होतील. याशिवाय जर तुमच्या आयुष्यात कोणताही शत्रू असेल जो तुमच्या प्रगतीला अडथळा आणत असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल तर या उपायाने शत्रुदोष देखील नष्ट होतो. जेव्हा तुम्ही ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकता तेव्हा तुमचं शरीर शुद्ध आणि पवित्र होतं आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून निघून जाते. तर हा उपाय तुमचं जीवन सुखी, समृद्ध आणि चांगल्या गोष्टींनी भरलेलं करेल. यामुळे तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक परिवर्तन घडेल आणि सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर त्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठणं फार गरजेचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये काही खास वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातून निगेटिव्हिटी दूर जाईल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तर या उपायामध्ये सर्वात आधी जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. तर म्हणजे अगदी तुम्ही गरम न केलेलं शुद्ध दूध जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला 1 चमचा दूध तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. वसुबारस हा सण गाय आणि वासराच्या पूजनासाठी ओळखला जातो, त्यामुळे गाईचं दूध या दिवशी अत्यंत शुभ मानलं जातं. जेव्हा आपण हे दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातील अडचणी कमी होतात. दुसरी वस्तू आहे तुरटी, जे पाणी आणि वातावरण शुद्ध करण्याचं काम करते. आंघोळीच्या पाण्यात तुरटी टाकल्याने केवळ शरीरच नाही तर मन आणि आत्मा सुद्धा शुद्ध होतो आणि मन शांत राहतं. त्यासोबतच तुम्ही पाण्यामध्ये चिमूटभर मीठही टाकायचं आहे. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतं. तर या तिन्ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्ही त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करताना शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र मनामध्ये किंवा शांतपणे तुम्हाला म्हणायचा आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या देवघरातल्या देवतांची पूजा मनोभावे करायची आहे. देवघरात जर गाय आणि वासराची मूर्ती असेल तर त्यांची पूजाही केलीच पाहिजे. धूपदीप अगरबत्ती लावून घरात एक प्रसन्नता निर्माण करा.
जर तुमच्या घरी प्रत्यक्ष गाय किंवा वासरू असेल तर त्यांचीही पूजा नक्की करा. त्यांना गूळ आणि चपाती अर्पण करा. सकाळी स्वयंपाक करताना पहिली चपाती तुम्हाला वेगळी काढून ठेवायची आहे, म्हणजेच त्या चपातीवरती एक गुळाचा छोटासा खडा ठेवायचा आहे आणि थोडीशी चणाडाळ भिजवून त्याला तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. असं केल्याने 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. या दिवशी स्त्रियांनी व्रत करणं खूप शुभ मानलं जातं. जर शक्य असेल तर घरातील सर्व स्त्रिया उपवास ठेवा. दिवसभर उपवास करून संध्याकाळी गाय आणि वासराची पूजा करा आणि गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन हे व्रत सोडा. एक लक्षात ठेवा, वसुबारसच्या दिवशी घरामध्ये गहू, हिरवे मूग, दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ खाणं टाळायचं आहे. हे पदार्थ या दिवशी निषिद्ध मानले जातात आणि म्हणून ही छोटी गोष्टही लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर हा उपाय अतिशय साधा असला तरी त्याचा परिणाम मात्र खूप मोठा आहे. मनापासून श्रद्धेने आणि भक्तीने जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील. त्याचबरोबर वसुबारसच्या शुभ दिवशी एक खास गोष्ट केली तर ती आपल्या घरासाठी खूपच शुभ मानली जाते आणि ती म्हणजे कामधेनू गायीची मूर्ती आणणं. हिंदू धर्मात कामधेनू ही एक दिव्य गाय मानली जाते, जिला संपत्ती, समृद्धी आणि घरात भरभराट आणणारी देवी मानलं जातं. त्यामुळे या दिवशी कामधेनूची मूर्ती आणल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि स्थैर्य निर्माण होते असं मानलं जातं. जर शक्य असेल तर कामधेनू गायीसोबत वासराची छोटी मूर्ती सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. यामागे एक भक्तिभाव आहे आणि त्यामुळे तुम्ही देवी लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा विशेष कृपा आशीर्वाद अनुभवू शकता. तर या दिवशी आणखी एक छोटीशी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जर तुमच्या दाराशी गाय आली किंवा बाहेर कुठे जात असताना रस्त्यामध्ये जर तुम्हाला कुठे गायीचं दर्शन झालं तर तिला त्रास देऊ नका, हकलवून लावू नका. या उलट शक्य असेल तर तिला हिरवा चारा, चपाती किंवा गूळ खायला द्या. गायीला अन्नदान करणे हे फार पुण्याचं काम मानलं जातं आणि विशेषतः वसुबारसच्या दिवशी तर हे अधिक फलदायी ठरतं. तर ही माहिती मी तुमच्यापर्यंत मनापासून पोहोचवायची होती, कारण श्रद्धा, भावना आणि भक्ती यांनी केलेले छोटे छोटे उपाय आपल्या जीवनामध्ये खूप मोठा बदल घडवून आणू शकतात. आजचा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.